बघा मित्रांनो, असे का डायरेक्ट झाडावर जाऊन हिरडे यायचे ते.
आधी गोड आहे का बघा बरं, नाही तर आंबट.
अगं गोड आहे ग, खाऊन बघ ना. हे बघ हा, तसंच.
अयो, किती लय आणले तर.
होय, वळली वळली वारदा आली, वळली आईच्या वळली बघ, आली वर का त्याच्या खाली, त्याच्यापाशी आली. अरे तर मित्रांनो आज आता आपण आलोय हिरड्यांकडं, म्हणजे आपल्या शेताला, आणि हिरड्यांचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे हिरड्या पाहायला आलोय पहिल्यांदाच. मस्तपैकी करवंद वगैरे खायचे आता. हे बघा इकडं आल्या आल्या पोरं जातात करवंद खायला. पिकलेत का नाही पण?
चालू जाईल आता.
हा बघ इकडं पिकलेत बघ थोडे थोडे.
ही नाही पिकलेली अशी मस्त.
कुठं रे? अरे हा हे बघ इकडं लय पिकलेत.
हम्म.
<laughs> आताची सुरुवात झाली ना त्याच्यामुळं. हा अरे तिकडं बघ, ते डायरेक्ट काळे काळे झाले. चांगले का खायला बघ, एक नंबर. आले आल्या सुरुवातीलाच लगेच करवंद भेटले तर बघ मस्त.
हा केवढा पिकलाय.
असे का बघा हे करायला आले करवंद घेण्यासाठी.
हम्म.
हम्म हे बघा <laughs> कसं बनवलंय, याच्यामध्ये करवंद घ्यायचेत आपल्याला.
याच्यापेक्षा मोठा बनवू द्या, पण आपण बस ना एवढंच.
बस हा बस झालं बस, एवढं मोठं नाही. व्याचा धरा.
धर दादा तुला.
मला दे, मला दे.
तू बनवतो का? आधी गोड आहे का बघा बरं, नाही तर आंबट.
अगं गोड आहे ग, खाऊन बघ ना. नुसतंच वेचायचे काय, खाऊन बघ ना. हा ना, या वर्षी ना हिरडेच नाही आले मित्रांनो. हे बघा कुठंतरी एकदम पातळ पातळ थोडे थोडे हिरडे दिसत आहेत.
लय पातळ पातळ झूम करून
असं बघा हिरडे कसे आलेले आहेत बघा, एक नंबर दिसत आहेत. काय काय ठिकाणीच दिसत आहेत, जास्त नाही आहेत पण आहेत थोडे थोडे. बघू.
ते पकवून झाले आता.
अरे एकच नंबर. हा <laughs> ए असे का तू आणले का नाही का?
कपडे आणले बाबा, गरम झाले आणले की
काय ना हा बघू. मस्त आले ना, देखतो ना. एक एक घ्यायला लागलो त्याला, पाच चिटकून आले आता. तर इथले ह्या फोकावरती थोडं आहेत हिरडं, ते घेऊयात येचून. बारीक झाड आहे मित्रांनो, आणि याला आहेत हा चांगले झालेत हिरडे याचे.
पण हिरडं नाही ना, घाबरून गेले ते का?
हां नाही नसतील नाही बरं, चांगले कवळे आहेत याचे. ह्या याचे हिरडे आहेत ना ना असेच मोठे मोठे हिरडे राहतात. कवळे आहे ना, <laughs> कडू आहे ना.
हम्म. तू
नीट चढा बरं तुम्ही.
मी बी चढतो.
कुठे आहे तिकडं?
हृदय बाजूला होतो चढ ते असे आईला चढू दे वर. तू असणार आहे हिरडे का ती असणार आहे? बघा मित्रांनो असे का डायरेक्ट झाडावर जाऊन हिरडे यायचे ते.
कुठं चालाय?
<laughs> अरे
दे मी जातो.
ते उंच गेले बघा वर झाडावर ते, आणि वर वरून यायचे ते. इकडे येऊ नका, इकडे हे ना
तिथे बघा तुमच्या समोर किती येत.
ते बघ ना किती दादा
हा असे हिरड्या पाहिजेत.
बघा ना
बघू किती भेटले याच्यावर.
दिसतात का
आकडा
हे बघ.
अयो किती लय आणले तर ते वाळून एक तरी किलो होतील का?
हा तसंच मग काय एक किलो होतील.
हम्म जायचं आता कुठं?
चल चला, हा चल दुसऱ्या हिरड्याकडे जाऊ ना. तर मित्रांनो हिरडेत ना अजून जास्त नाही झाले, पातळ पातळ झाले. तर अजून एक दहा दिवसाचा, सात आठ दहा दिवसाचा अजून आहे अवधी. तर चला मित्रांनो घरी जाऊयात आता. नाईटला परत आज परत एकदा जायचं आहे नाईट fishing साठी. बाळूदादा वाट बघत असेल तर जाऊ आणि तयारी करूयात संध्याकाळची.
तोडण्यापेक्षा असं
ही तर मित्रांनो हे बघा बाळूदादा तयारी करायला लागलाय. रॉड वगैरे जॉईंट केले बाळूदादाने. आणि ना तुम्हाला मरळ पण दाखवतो, लय लांब आहे, खाली दिसते की नाही काय माहीत नाही मोबाईलमध्ये, तरी पण बघा हे बघा दिसते थोडी थोडी बघा. आणि असले मोठ्या साईजचे आहे ना जबरदस्त. बघू बाळूदादा पकडतोय का, फक्त त्याचं सेटअप होतपर्यंत गेली नाही पाहिजे. झालं का रे? झालं? तिथंच आहे बरं का बाळूदादा, एकाच ठिकाणी थांबलेली आहे रे ती. अशी थोडी खाली बसली नाही का, खाली खाली झाली अशी. नाही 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 थांबले ना तिथंच आहे ती, थांबले तिथंच आहे. तिकडं जायला पाहिजे रे थोडा, तिकडं जायला पाहिजे रे. होय वळली वळली बाळदा आली वळली, आईच्या वळली बघ आली बरं का त्याच्या खाली, त्याच्यापाशी आली. अरे आली बघ ना कशी बघते बघ ना. हा अरे खाली ह्याच्या आडोशाला गेली रे. नाही अरे गेली गेली, हाय तिथंच आहे तिथंच आहे ते बघ. <laughs> हायला बाबा मेरे को ऐसा दगदग हो राहिलं. अरे असलं दगड दगदग झालं रे तिथंच आलती बरोबर रे त्याच्या मागं, बरोबर फिरून तिथंच थांबली बरं का बाळदा.
तिथंच आले, पकडला नाही रे तिने पण. हां परत बरं का, परत आईला पकडायला पाहिजे काय, भारी मस्त मजा येईल.
आहे का?
हाय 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 तिथंच आहे, तिथंच आहे. हळूहळू घे, हळूहळू घे, तिथंच आहे, तिथंच आहे, तिथंच आहे. एकदम आला त्याच्यावर, गेली गेली खाली गेली बरं का. तर एवढा वेळ मित्रांनो, एवढा वेळ आम्ही प्रयत्न केला पण आहे ना, नाही अजिबात अटॅक नाही केला तिने. कितीतरी वेळ आम्ही बसलो सेम त्याच जागेवरती, थोडा वेळ खाली जाते, परत तळाला आणि परत वर येते. आणि असली मोठी साईज आहे जबरदस्त की बस रे बस. नाही अजिबात अटॅक करत नाही ते. असे जर सुटून गेलेले असतील ना मरळ गळामध्ये अडकून, तर मग ते अशा अजिबात अटॅक करत नाही. तर चला आता पुढं जाऊयात, पुढं बघू जर काय होतंय का कॅच. नंबर लागले बघा मित्रांनो. <laughs> आ एकच नंबर. हा <laughs> हा
वाटलं होतं मला तिथं असणार आहे मग.
एक नंबर.
छान, लय खतरनाक बसलाय गड, लय खतरनाक बसलाय म्हणलं.
हा नसते निघाली का नाही?
नसते निघाली निघाले.
चांगले बसलेलं. फ्रॉकचे बघा काय हालत करून टाकली डायरेक्ट. <laughs> एकच नंबर हा नाद. आणि ही पहिली शिकार झाली बघा मित्रांनो, जबरदस्त. <laughs> तरी एक नंबर काम झालं मित्रांनो, एक नंबर झालं मस्तपैकी. आपल्याला मोठी मरळ लागली, एक दीड किलोच्या आसपासची असेल, जास्त मोठी पण नाही म्हणता येणार, पण फायनली लागली. बराच प्रयत्न केला आम्ही, सकाळपासून बघतोय, दिसत आहेत मासे पण अटॅक नव्हते करत, पण फायनली लागली. आता साधारण चार वाजत आले असतील, अजून पण आपल्याला भरपूर वेळ आहे मित्रांनो. आता आहे ना साडे अकरा वाजलेत रात्रीचे आणि आत्ताच जस्ट आम्ही से सेटअप लावला होता एवढ्यात आणि लगेचच लागले मित्रांनो. आणि खडशीच असणार आहे, एका साईडला घेऊन पळते म्हटल्यावरती खडशीच असणार आहे. बघू बाहेर काढल्यावर दाखवतोच तुम्हाला. जबरदस्त मोठी वाटते, एकदम जोरात ओढते.
लय मोठी ती, लय मोठी ती.
हा डायरेक्ट तिरका तिरका पळाल रे ते ना.
हम्म हम्म. हळू हळू हळू. ते तिथं अटकल, तिथं अटकल. वरून घ्या, वरून घ्या.
वर घ्या, वर घ्या.
एकच नंबर. हा थांब बरं का जरा.
जाम अडकले.
हा अरे आत्ताच जस्ट टाकलं मी.
हे.
हा आत्ताच टाकलं मी, गळच चेंज करत होतो. बसलं तरी आईला. हा कसली साईज बघा, जबरदस्त. हा दिसतंय का?
हम्म एकदम क्लिअर.
क्लिअर एकदम, असं एकदम वेगळाच कलर आहे, पांढरा पांढरा एकदम असं. असा हे नाही, गोल्डन नाही का नाही?
हम्म थोडं वेगळे काय ते एकदम असं रेड होती का ना, गोल्डन एकदम.
एक नंबर. हा वेगळे हा साईज पण एकदम भारी.
हम्म मोठी एकदम.
कळ लागला रे माझ्या हाताला. आईला घेऊ का मी?
हा हा अरे फार जवळ आलं रे, फार जवळ आलं.
घेतो.
काढ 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 काढ. हा बारीक आहे रे. केवढी जंप पळालेला मी, मला पण आवाज आलता रे. हा
हा जंप पळवले.
मस्त अडकली रे. आईला कसली भारी दिसते रे का नाही? एकच नंबर. ही सोडून दे वळदा.
हा इकडून, हा इकडून घे ना असं.
हा
किती किती किलोचे असतील?
नीट दाखव नीट. हा
अयो, मला चोंबळत नाही.
अरे.
बापरे, किती मोठे आहेत.